vitthal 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 vitthal.
पाहिलं का vitthal भक्त चोखोबा.
अरे ये चोख्या, अरे बस कर की तुझं सारखं इट्टाल इट्टाल इट्टाल.
काय रे एवढा vitthal vitthal करतोस, vitthal कधी भेटला का तुला?
पंढरीचा राया लय कनवाळू आहे, त्याला स्वतः परास भक्तांची काळजी असते.
असं हे बोलव की इटोबाला, म्हणजे आम्हाला बी दर्शन घडल.
अरे बाबा यो विठ्ठलाचं नाव सोड आणि गाव झाडाय घे. अरे माणसानं सोबल असंच काम करावं.
बरं का चोखोबा, चालू ठेव तुझं इट्टाल इट्टाल इट्टाल, आणि चुकून माकून इट्टाल भेटलाच तर आम्हाला बोलवायला इसरू नको.